असं मस्त पारंपरिक मालवणी वाटप जर तुम्हालाही तुमच्या घरी करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
उदरभरणला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
तर मंडळी, मालवणी पद्धतीचं वाटप बनवण्यासाठी आपण इकडे सर्वप्रथम सुकं खोबरं घेत आहोत. आपण इकडे एक खोबऱ्याची कवड घेतली आहे, त्याचं साल चांगलं काढून घेतलं आणि मग त्याचे असे कापे करून घेतले. हे आपल्याला स्लो ते मीडियम फ्लेमवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. छान आपण हे भाजून घेणार आहोत. एक सात ते आठ मिनिटं लागणार आहेत आपल्याला हे भाजायला आणि हे असं हलवत राहायचं आहे भाजताना. आपलं हे खोबरं इकडे छान भाजायला सुरुवात झालेली आहे. यातच आपण एक इंच आल्याचा तुकडा आणि एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि तेही भाजून घ्यायचंय. हे खोबरं भाजता भाजता तेही छान भाजलं जाईल, त्यामुळे ते एकत्रच टाकायचे. तर म्हणजे इकडे हे खोबरं, आलं आणि लसूण छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यात आपण दोन चक्रफूल, एक बडी वेलची, दोन छोट्या वेलच्या, सात आठ काळं मिरी आणि सात आठ लवंगा, जायपत्री आणि एक इंच दालचिनी, त्याच्यानंतर दोन तमालपत्र. तुम्हाला यात जर हवं असेल तर तुम्ही यात बडीशोप वापरू शकता, त्याच्यानंतर धणेही घेऊ शकतात. हे छान थोडंसं लाईटली रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे फ्लेवर्स छान येतात. आणि आपण ना हे वाटपमध्ये गरम मसाला घातलाय, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातली आहे, म्हणून आपल्याला जोही पदार्थ आपण बनवतो त्यात हे सगळं वेगळं घालायची काही गरज नसते. एक दोन मिनिटांसाठी आपण हे बारीक गॅसवर छान थोडंसं असं रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि आपण इकडे तेलाचा वापर नाही केलाय रोस्टिंग करताना, खोबऱ्याला स्वतःचं तेल सुट सुटते आणि हे मसाले आपण नुसते कोरडे भाजून घ्यायचे आहेत. आपले हे मसाले इकडे छान कोरडे भाजून होत आहेत. आता यात आपण एक टेबलस्पून खसखस टाकूया आणि आपण इकडे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तीही टाकायची आहे. खसखस शेवटी टाकायची आहे, पटकन भाजली जाते, नाही तर मग ती करपते खूप भाजली तर. एखाद मिनिटं आपण थोडंसं असं हे रोस्ट करून घ्यायचंय.
तर हे आपलं सगळं छान रोस्ट करून झालं आहे. आता आपण हेही साईडला काढून घ्यायचं आहे. आता यात आपण दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेत, हे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला हे आपण कोरडेच भाजून घ्यायचे आणि त्यानंतर तेल टाकून ते छान कुरकुरीत करून घ्यायचे. आणि कांदा आणि जे खोबरं आहे ते छान गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण भाजून घ्यायचं, त्यामुळे आपल्या वाटपाला कलर छान येतो आणि चवही एकदम छान येते. तर मंडळी इकडे आपला कांदा छान कॅरमलाइज झाला आहे. आता यात आपण तेल टाकायचं आहे आणि तो छान कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तर मंडळी आपला हा कांदाही छान तळून झाला आहे. आता आपण हाही साईडला काढून घ्यायचा आहे. तर मंडळी इकडे आपला भाजलेला कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण आणि गरम मसाला, कोथिंबीर हे सगळं छान एकत्र करून झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला किंवा तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर त्यावर आवश्यकतेनुसार पाणी वापरून छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. आपण इकडे एक सुकं खोबऱ्याच्या वाटीसाठी दोन मीडियम साईजचे कांदे हा माप घेतला आहे. बाकी गरम मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. आता आपण हे थंड करून मस्त एकदम बारीक वा-, वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपलं हे वाटण एकदम छान आपण बारीक पिठासारखं छान वाटून घेतलं आहे. आवश्यकतेनुसार पाणीही टाकलं आहे. आता हे वाटण तुम्ही चिकनचे वेगवेगळे प्रकार, मटणाचे वेगवेगळे प्रकार, त्यानंतर आमटी, कोकणातले जे मालवणी आमटी असतात स्पेशल, त्या आमट्यांना सुद्धा वापरा. हे बघा आपण एकदम बारीक हे असं पिठासारखं वाटण छान वाटून घेतलेलं आहे. आणि हे वाटण ना तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा. अगोदर असं वाटून ठेवायचं आणि डीप फ्रीझरमध्ये महिना दीड महिना छान राहते ते. मग गरज लागेल त्या पद्धतीने तुम्ही अगोदर बाहेर काढून ठेवायचं, लागेल तितकं वापरायचं आणि मग ते पुन्हा फ्रीझरमध्ये, डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. तर तुम्हाला हा आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा आणि उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.